अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही? गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
Devendra Fadnavis Ambadas Danve debate.
नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
Maharashtra Legislative Council clashes.
आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही.
Ambadas Danve suspension.
अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
Abu Azmi controversy.
मग तसं सांगा. हे पहा, आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी 289 टाकलाय.
Maharashtra opposition protests.
आमची विनंती आहे, काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं, आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते, यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे.
Ambadas Danve on Abu Azmi.
परंतु सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहे, कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात.
Devendra Fadnavis versus Ambadas Danve.
आता पण अबू आझमीला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं सरकारने, का नाही टाकलं?
Devendra Fadnavis on Abu Azmi.
ते सरकार करत नाही. एकीकडे कारवाई झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, गोड गोड आणि गोल गोल बोलतात. मग कोरटकर विषयी बोललं पाहिजे, सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे.
Devendra Fadnavis on Ambadas Danve.
सोलापूरकरला Pune महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जातं, असं कसं केलं जातं? आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो, Kolhapur एसपीशी बोललो, कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि कोरटकर जप्त होत नाही.
Devendra Fadnavis Ambadas Danve Vidhan Sabha 2025.
हा, कोरटकरला पकडला जात नाही, कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी 15 मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो. मोबाईल जप्त होतो कोरटकरांचा आणि Koratkar सापडत नाही.
Vidhan Sabha debates Fadnavis Danve.
कोणते प्रकार आहे? मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने. आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून 289 आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे. अबू आझमीचा तर निषेध केलाच पाहिजे. औरंगजेब कोण होता?
Maharashtra Legislative Session 2025 highlights.
Aurangzeb कोण होता त्याच्याविषयी जर अबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही?
Fadnavis Danve assembly speeches 2025.
गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी.
Maharashtra political debate 2025.
आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र Awhad या ठिकाणी म्हणतात की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज.
Vidhan Sabha live streaming 2025.
औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्डवर, त्याच्यातही निषेध करत तुम्ही.
Fadnavis Danve legislative discussion 2025.
असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा.
आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन
ऐकून घ्या.
Maharashtra Assembly proceedings
सांगतो, त्याच्या
प्रश्न असा आहे की विरोधी
2025.
पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी discovery of
पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण.
Fadnavis Danve political discourse
India मध्ये Chhatrapati
माझं मत आहे,
2025.
Shivaji महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात. आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित Jawaharlal नेहरूंनी, Pandit Jawaharlal नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे discovery of India मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
Maharashtra budget session 2025 live. Devendra Fadnavis Ambadas Danve debate.
आहे हिंमत? आहे का हिंमत?
Vidhan Sabha 2025 proceedings.
अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं Chhatrapati Shivaji महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही.
MVA versus Mahayuti assembly sessions. Maharashtra Legislative Assembly live 2025.
अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.
सभागृह 10 मिनिटांसाठी तहकूब करीत आहे.